आजचा व्हिडिओ आमचे रत्नागिरी जिल्ह्याचं सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आमच्या कोकणामध्ये एक म्हण आहे, रातभर केलं आणि आत नाही गेलं. याचा अर्थ असा होतो की किती पण प्रयत्न करा, तुमचं काम कधी पूर्ण होत नाही, बरोबर ना? आता ही म्हण अशी प्रचलित झाली की पूर्वीच्या काळी बायका जात्यावर दळण दळायचे. हां, त्यावेळेला त्यांच्या सासवा बायकांना टार्गेट द्यायच्या की रात्रभरात तुम्ही एवढं दळण दळलं पाहिजे. सकाळी उठून जेव्हा दळण त्यांचं दळून पूर्ण व्हायचं नाही तर सासवा सुनांना विचारायच्या. सुना उत्तर काय द्यायच्या की आईसाहेब आईसाहेब, जात्याचा दांडा आहे ना हा गेलाच नाही खुट्ट्यामध्ये, असं कारण द्यायच्या. ओके, आता हे सांगायचं कारण एवढंच आहे की आता मगाशी आज तारीख आहे 17 ते 18 मे, अंदाजे लक्षात नाही, सॉरी 17 मे आज तारीख आहे. ओके, आणि आता अर्धा तासापूर्वी संध्याकाळी 4:30 वाजता आमच्या गावामध्ये डांबरीकरणाचं काम चालू आहे आत्ता. ओके, आता पाऊस पडतोय, बाहेर पाऊस पडतोय भदा भदा आणि हे लोक डांबरीकरण करतायत. हां, म्हणजे पावसाचं म्हणजे कामाचं व्हॅल्यू झिरो, पैसे सगळे फुकट गेले. म्हणजे गेले 6 महिने तुम्ही काय झोपून होतात काय, बरोबर ना? आता रत्नागिरी जिल्ह्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला एक मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही हे काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं, बरोबर ना? म्हणजे ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम दिलं होतं हा कॉन्ट्रॅक्टर 6 महिने झोपून होता काय आणि आता हा काम पुरा करतोय, पाऊस पडतोय तेव्हा. ॲक्च्युली विषय असा येतो की डांबरीकरण केल्यावरती त्या डांबराच्या रस्त्याला कडक ऊन भेटलं पाहिजे 1.5 ते 2 महिने. तेव्हा जेव्हा ते डांबर वितळून खालनं वरती येतो खडीच्या वरती, तेव्हा तो रस्ता चांगला मजबूत होतो. हे शास्त्र आहे. आणि तुमच्या कॉन्ट्रॅक्टरनी कामाची पूर्ण वाट लावून टाकली, कामाची पूर्ण YZ करून टाकली. त्याच्यामुळे पैसे ते पैसे फुकट गेले, कामाचा दर्जा पण झिरो राहिला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता उत्तर द्यायचं या प्रश्नाचं की तुम्ही हे काम आत्ता का केलं पुरं? तुम्ही एवढे दिवस काय झोपला जात काय 6 महिने मागच्या, बरोबर ना? जय हिंद, जय महाराष्ट्र.